बघा, एका वर्गातील 12 मुलांचे सरासरी वजन 36 kg आहे. वर्गात मुलं किती आहेत? मुलं किती आहेत?
12.
12. आणि सरासरी किती आहे?
36.
12 मुलांचे सरासरी किती आहे? 36 आहे. आपल्याला काय भेटणार? एकूण बेरीज भेटणार. किती आलं?
432.
432 आलं, बरोबर का? आता काय सांगितलं? उरलेल्या 13 मुलांचे सरासरी वजन किती आहे?
43.
उरलेल्या 13 मुलांचे सरासरी वजन म्हणजे उरलेली मुलं किती आहेत? 13. आणि त्यांची सरासरी किती आहे?
43.
43, बरोबर का? आता यांचा गुणाकार करा. किती आलं? 13 त्रिक 39, हाताला गेले 3, 13 चौक 52, 53 54 55.
39. 3. 52. 55.
आता गणित पूर्ण व्यवस्थित वाचून घेऊया, बरोबर? काय सांगितलं? एका वर्गातील 12 मुलांचे सरासरी वजन 36 आहे. उरलेल्या म्हणजे 12 असतील आणखी राहिलेलं उरलेलं 13, 13ची किती आहे?
43.
तर वर्गातील सर्व मुलांची सरासरी किती? म्हणजे पहिलं 12ची दिली आणि परत 13ची दिली, बरोबर का? 12 आणि 13 किती मुलं झाली?
25.
वर्गात झाली 25 मुलं. आता यांची जर बेरीज केली तर एकूण बेरीज भेटेल आपल्याला. यांची बेरीज करूया. किती बेरीज आली? 9 2
11.
11, हाताला गेला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 4 आणि 4 8 आणि 1 9.
1. 9.
किती आलं?
991.
991. ही टोटल काय भेटली आपल्याला?
20.
बेरीज, बरोबर का? मग सरासरी काढायची असली तर काय येणार? 991 छेद 25.
25.
एकूण संख्यांची बेरीज छेद एकूण संख्या, म्हणजे आपल्याला काय भेटणार? या वर्गातील मुलांची सरासरी. 25 न बाप पाडा येतोय का 25चा?
25 त्रिक 75.
हा, 25 त्रिक
75.
25 त्रिक 75.
75.
किती राहिलं?
24. 24.
24 राहिलं. हा, किती? 24 राहिलं ना, म्हणजे किती आलं?
241.
200.
41.
हा, भाग लावा.
25 9 225.
25 9 0.
9 225.
हा, किती आलं? 25 25 150.
25.
राहिले किती?
10.
10. त्याच्यावर घेतला 25 चौक किती आलं उत्तर?
0 25 चौक 100. 100. 39.64.
39.64. 39.64. क्रिकेटपटूने पहिल्या 3 डावात, पहिले किती डाव आहेत?
3 डावात किती सरासरी किती काढल्या?
56.
सरासरी 56 धावा काढल्या, बरोबर का? सरासरी दिल्या म्हणजे आपण काय करणार? गुणिले करणार, बरोबर का? काय येणार? त्यांची एकूण बेरीज येणार. परत काय सांगितलं? त्यानंतर 4 डावात त्याने 91 धावा काढल्या. परत किती डाव केलं? 4 डावात किती धावा काढल्या? 91 धावा काढल्या. परत त्यांनी काय सांगितले? 8व्या डावात त्यांनी 102 धावा काढल्या, म्हणजे 3 आणि 4 किती झालं?
7.
7. आणि 8व्या धावात त्यांनी डावातल्या धावा दिल्या आहेत, बरोबर का? मग तिथं गुणाकार करायची गरज नाही. तर 8 डावांची सरासरी किती काढायला सांगितल्या? पहिल्यांदा आता 8 डावांची सरासरी काढायला सांगितल्या म्हणजे ह्या 3ची एकूण बेरीज किती येते ती बघितली पाहिजे, बरोबर का? मग यांचा गुणाकार करा. 3 त्रिक 3 सक 18, त्याला गेला 1, 3 5 15 आणि 1 16, किती आलं?
16. 168.
168. किती जणांची आली? 3 डावांची सरासरी, 3 डावांची एकूण बेरीज झाली. आता 4 डावांची करूया. 4 1 4 9 36, किती आली?
4. 36.
3 डावांची सरासरी 168 आली. 4 डावांची सरासरी किती आली?
364.
370. आणि ह्या 8वा डाव आहे का नाही, त्या 8व्या डावात किती धावा दिल्यात आहे?
102.
8व्या डावात किती धावा दिल्यात म्हणजे एक डावात किती धावा आहेत त्या? 102, बरोबर का? या सगळ्यांची आपल्याला काय करायला लागणार? बेरीज करायला लागणार. हा, 8 8 आणि 4 12, 13 आणि हाताला गेला 1, 6 आणि 6 12 आणि 1 13, हाताला गेला 1, 3 3 आणि 3 किती आलं?
12. 14. 1. 13. 6. 634. 34.
634. ही 634 किती डावांची बेरीज झाली?
8.
8. मग 8 डावांची सरासरी करायची म्हणल्यावर भागिले काय करायचं?
8.
8 करायचं. 8 न भाग लावायलाच पाहिजे, है ना?
हो.
किती?
8 7
8 7 56, 8 7 56, किती राहिलं?
56.
7.
7 राहिलं. हा, 8 9 72, राहिलं किती?
72. 2.
2. तुझ्या घटला. हा, 8 दुनी
8 2 16.
16.
राहिलं किती?
4.
4.
8 45.
8 पंचे 40, किती आलं?
79.25.
79.25. जानेवारी ते एप्रिल पर्यंतचे सरासरी दिल्या म्हणजे गुणाकार केला पाहिजे. 26,000 रुपयाचा माल विकला. मे ते सप्टेंबर बघा किती, मे ते सप्टेंबर पर्यंत सरासरी 29,500चा माल माल विकला तर उरलेल्या 3 महिन्यांचा सरासरी उत्पन्न 31,600 माल विकला तर दुकानदाराने वर्षभराची विक्री काढायची, बरोबर का? वर्षभराची सरासरी, सरासरीच ना, सरासरी वर्षभराची सरासरी विक्री किती, बरोबर का?
हो.
पहिल्यांदा काय त्यांना दिलंय, जानेवारी ते एप्रिल, जानेवारी ते एप्रिल पर्यंत किती महिने झालं?
4
4.
4 महिने झालं. 4 गुणिले सरासरी किती आहे?
26,000
26,000.
26,000, बरोबर का? 4 महिन्यात त्यांना सरासरी किती? 26,000, म्हणजे गुणिले करायला पाहिजे. बघा आता 4 सक 4 सक 24, हाताला गेले 2, 4 दोन्ही 8, 9 आणि 10, आणि किती शून्य द्यायचं?
24. 2. 8. 10. 2.
3 शून्य द्यायचं. किती?
3.
3. किती मग आलं? पहिल्यांदा 3 घर आणि परत 2 घर, 1,04,000.
4000.
ओके, असं वाचायचं 1,04,000.
4000.
आता काय करणार? मे ते किती? सप्टेंबर. किती झालं?
5
5.
5 महिने झालं, बरोबर का? 5 गुणिले काय करणार?
29,500. 500.
29,500, बरोबर का? हे अंक आहेत का नाही ते फक्त 5 न गुणायचं. 5 5
25
25.
25, हाताला गेले
2
2.
5 नव्हे
45.
45 47 4
46 आणि सत्य, हाताला गेले 4, 5 दुनी
4.
10
10.
10 आणि 4
14
14.
14, आणि किती शून्य देणार?
3 2
2.
2 शून्य देणार. किती आलं बघा?
2.
पहिल्यांदा 3 घर, परत एक एक घर द्यायचं.
47,500.
1,47,500, बरोबर का? परत काय सांगितलंय? उरलेल्या 3 महिन्यांची, बरोबर का? म्हणजे आता उरलं किती महिने?
3.
3. किती आहे सरासरी? 31,600, बरोबर का?
हो.
आता फक्त या अंकाचनीच गुणायचं आणि बाकीचं शून्य द्यायचं आहे ना.
हो.
हा, 3 सक 18, त्याला गेला 3 1 3 आणि 1
18. 1. 3.
4
4.
4, 3 त्रिक
9
9.
आणि किती देणार?
2
2 शून्य देणार, बरोबर का?
हो.
तर आपल्याला काय सांगितलं? सगळ्या ह्याची सरासरी किती असेल, ह्या सगळ्यांची बेरीज आणि किती झालं? 4 आणि 5
9.
9
9 3 12 भागिले 12 करायचे.
12.
ओके, बघा बेरीज एका खाली एक लिहिलं पाहिजे ना, 3 परत 2, बरोबर का? आता कळतंय बघा, यो इथं लिहितो 4 1 2 3. परत काय आहे? 0 0 5 7 4 1, बरोबर? 0 0 8 4 9, बरोबर का? असं एका खाली एक लिहून काय करा, बेरीज करा. किती आली? 0 0 8 5 8 5 13, हाताला गेला 4 आणि 4 8, 8 आणि 8 16, हाताला गेला 9, 9 5 9 5 14, हाताला गेला किती आलं?
16, 15, 14, 14, 1,
कसं बघा, पहिल्यांदा 3 परत 2 2 2 3 लाख.
3,46,000, 46,300,
हा, कितीला आलं?
46,300,
3,46,300 भागिले काय येणार?
12.
12, बरोबर का? जर भागाकार तसं जमत नसला चमचा टाकून करायचा. 12चा पाडा येतोय का?
हो, 12 2 24,
हा, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, पुढे जाते. 12 एक 12, 12 दोन्ही 24, किती राहिलं?
24, 10,
10 राहिलं, म्हणजे 100. हा, 12 8 96, किती राहिलं?
12 8 96, 96, 10,
10.
12 8 96,
12 8 किती राहिलं?
7,
7.
12 12 5,
12 पंचे 60, 12 पंचे 60, किती राहिलं?
12 5 60, 10, 12 8 96, 96, 4,
10, 100. 12 8 96, किती राहिलं? 4. जेव्हा घेतलं. हा,
12 3 36, 36, 4, 33, 28,858, 58.33.
12 त्रिक 36, किती राहिलं? 4, म्हणजे किती आलं? 28,858.33 एवढं येईल. आहे का बरोबर? 3 गणित सोडवायला साठी दिले ते, ती सोडवून मला कमेंट करायचे. एका क्रिकेटपटूने 4 सामन्यांची सरासरी धावा 45.5 आहे. नंतरच्या 3 सामन्यातील सरासरी धावा 48 आहे. तर शेवटच्या 2 सामन्यांची सरासरी 83.2 आहे. तर 9 सामन्यांची सरासरी किती? बघा व्यवस्थित गणित तुम्हाला समजलं असेल. दिनू ला पहिल्या 4 विषयात सरासरी 868 गुण मिळाले. किती? 68 गुण मिळाले. नंतर या 2 विषयात सरासरी 59 गुण मिळाले. तर शेवटच्या एका विषयात त्याला 89 गुण मिळाले. तर सर्व दिनूच्या सर्व विषयांची सरासरी किती? बरोबर, शेवट 89 गुण मिळाले ते त्याला. हा, एका दुकानदाराने पहिल्या 3 दिवसांची सरासरी 700 रुपयाचा माल विकला आणि नंतरच्या 5 दिवसाची सरासरी 950चा माल विकला. तर 8 दिवसाची सरासरी किती आहे ती काढा. 3 स्टेपमध्ये आपल्याला ही गणितं सोडवायला लागणार आहेत. ही गणितं सोडवा आणि मला कमेंट करून याचं उत्तर सांगा.